आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
मेळघाट वनविभाग जारीदा प्रादेशिक परिक्षेत्रात जागतिक पर्यावरण दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मेळघाटातील चिखलदरा तालुक्यातील मेळघाट वन विभाग प्रादेशिक जारीदा परिक्षेत्रात मसूद खान वनपरिक्षेत्र अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली जागतिक पर्यावरण दिन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष मसूद खान वनपरिक्षेत्र अधिकारी, सुरेश धिकार सरपंच प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सर्वप्रथम मान्यवर मंडळींनी फोटो पूजन व हार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात केली. त्यानंतर सुरेश धिकार सरपंच यांच्या शुभहस्ते कार्यालयाचा परिसरात वृक्षारोपण करण्यात आला. त्यानंतर मसूद खान वनपरिक्षेत्र अधिकारी यांनी सुद्धा वृक्षारोपण केले. कार्यक्रमात सहभागी झालेल्या प्रतिनिधीसोबत वनकर्मचारी यांनी सुद्धा जागतिक पर्यावरण दिनी वन विश्रामगृह जारीदाचा आवारात वृक्षारोपण केले. कार्यक्रमात उपस्थित मान्यवर मंडळींना वनपरिक्षेत्र अधिकारी मसूद खान यांनी जागतिक पर्यावरण दिनाबद्दल मार्गदर्शन केले. दरवर्षी पाच जून रोजी जागतिक पर्यावरण दिन साजरा केला जातो आणि पर्यावरणाच्या रक्षणासाठी जागरूकता केली जाते. सृष्टी हे सजीव व निर्जीव वस्तूचे मिश्रण आहे. झाडे हे जीवन आहे. सृष्टीकर्त्याने जीवनाचे मिश्रण अशा प्रकारे केले आहे की ते सृष्टीच्या जीवनचक्राला संतुलित ठेवते. कोणत्याही सजीव निर्जीव रचनेसोबत मनुष्याने केलेल्या छेडछाडीचे परिणाम संपूर्ण जीवन सृष्टीला भोगावे लागतात. वृक्षवल्ली हा या सृष्टीचा खरा आधार आहे. तेव्हाच राज्य हिरवेगार होईल आणि आपण प्रदूषण विरहित वातावरणात स्वच्छंद श्वास घेऊ, यासाठी सर्वांनी कटिबद्ध राहावे. झाडे लावा आणि झाडे जगवा व अमूल्य असे जीवन वाचावा. जागतिक पर्यावरण दिनानिमित्ताने संपूर्ण देशात प्रत्येक ठिकाणी विविध उपक्रम राबविले जातात. झाडे लावा उपक्रम राबवून पुढील धोका टाळण्याचे आज कार्य केले जाते. या सर्वातूनच या दिवसाची जागरूकता निर्माण होते. आपल्या माते समान पृथ्वी आहे आणि तिच्या पर्यावरणाची काळजी सर्वांनी घ्यावी. जवळपास पाच दशकापासून जागतिक पर्यावरण जागरूकता वाढवत आहे, कृतीला समर्थन देत आहे आणि पर्यावरणासाठी बदल घडवून आणत आहे. वृक्ष तोडल तर माणसं कोसळतील, यासाठी सर्वांनी या पावसाळ्यात झाडे लावा झाडे जगवा हे घोषवाक्य बोलून जागतिक पर्यावरण दिन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमाला प्रमोद मेश्राम वनपाल, आकाश माहोरे वनरक्षक, नीरज बेठेकर वनरक्षक, कुमारी नंदिनी जावरकर वनरक्षक, गणेश पाटील लिपिक, पुण्या मुंडे, परसराम बिसंदरे व वनकर्मचारी उपस्थित होते. नॅशनल सर्कल न्यूज मुख्य संपादक प्रताप गवईसह प्रतिनिधी अक्षय आठोटे.